नाशिक जिल्ह्यामध्ये महायुती शिवसेनाच मोठा भाऊ राहण्याची चिन्ह आहेत. जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघांपैकी सात विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेनं दावा केलाय. भाजप आणि राष्ट्रवादीच्या जागांवर देखील शिवसेनेचा दावा आहे. जागा वाटप होण्यापूर्वीच महायुतीत जागा मिळवण्याकरता रस्सीखेच दिसतीये. जागा वाटपावरून महायुतीत नाराजी नाट्य घडण्याची शक्यता वर्तवली जाते.
मी प्रत्येक जागेवर, प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक जागेवर प्रत्येक पक्ष हा दावा करत असतो, परंतु जोपर्यंत युतीची बोलणी होत नाही तोपर्यंत याचं काही कॅल्क्युलेशन लावता येणार नाही. जागा वाटप एकदा झाला त्यानंतरच कोण कुणाला कोणती जागा गेलेली हे सर्व ठरणार आहे.
या संदर्भातला एक सगळा अहवालच आम्ही वरिष्ठ नेत्यांना देणार आहोत. माननीय श्रीकांतदादा शिंदे यांना नाशिकमध्ये असताना आम्ही हा सगळा अहवाल दिलेलाच आहे, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही भेटणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांना सांगणार आहोत की नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला, यामध्ये शहरातल्या सुद्धा जागा, कारण पुढे महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहेत, या सर्व दृष्टीने ह्या जागा आपल्याकडे असणं आवश्यक आहे. या ठिकाणी सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे, मध्य विधानसभा मतदारसंघ असेल, पश्चिम विधानसभा मतदारसंघ असेल, या जागा आपल्याला मिळाल्या पाहिजे, यासाठी आम्ही आग्रही आहोत.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.